या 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 मास्तरीन बाय, ओ मास्तरीन बायजे कुठं गेल्या ह्या?
असतील असतील घरात,
ओ असल असल असतील असतील असतील. ओ मास्तरीन बाय, होई नाही चुई नाही करत.
कामात असतील सासूबाई.
ओ मीराबाई कामात असतील कामात, पण बाहेर निघायला पाहिजे लवकर. आजी या जे इकडे या. ओ मास्तरीन बाय, आजी आवाज बसला लवकर या ना जी.
कोण आहे? काय आहे इथे येण्याचं कारण? मी काय विचारते, इथं कशाला आणलं इथं? हा नीच माणूस या माझ्या ठिकाणी यायला लाज वाटली नाही याला? फक्त याने माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त केलाय. इतका लाचार आणि आंधळा असूनही इतकं वाईट कृत्य करतो.
आता मला का माहिती, रस्त्यात भेटला भटकत होता, तुम्हाला भेटतो म्हणला म्हणून इकडे आणलो.
सासूबाई, सासूबाई, तुमच्या आणि सूनबाईच्या नजरेत मी गुन्हेगार आहे, पापी आहे, बदमाश आहे, नालायक माणूस आहे. सासूबाई, माझ्यावर झालेले आरोप मी मुखट्याने सहन केले. मला मारा, माझी गाढवावर धिंड बसवून धिंड काढा, एवढंच नाही सासूबाई, तर मला मानवाच्या विष्ठेने माझं तोंड मलिन करा. हे सगळे मी मुकाट्याने सहन करीन सासूबाई. एवढंच नाही तर मी मी या गावात सुद्धा राहणार नाही. माझं तोंड तुम्हाला मी कधीच दाखवणार नाही. पण सासूबाई, मी मी हात जोडतो तुमच्या समोर, तुमच्या पाया पडतो, पण माझ्या सुनबाईला माझ्या अमोल पासून वेगळं करू नका सासूबाई, वेगळं करू नका. सासूबाई, खरंच सुनबाईची गरज आहे माझ्या अमोलला, खूप गरज आहे.
ए, हे तुझं रडण्याचं जे नाटक आहे ना, हे इथं करू नकोस. आणि खबरदार खबरदार जर मला माफी मागून मला स्पर्श करण्याचा प्रयत्न केलास तर आत्ताच्या आत्ता इथून बाहेर निघायचं. चल चल, गेट आउट.
उठ उठ भाऊ उठ. मास्तरीन बाई असे रागाने गरम होऊ नका. आधी का म्हणते का नाही याचं ऐकून घ्या, नंतर तुम्ही जी सजा द्याल याला ती द्या, मी चुपचाप राहीन. झालं.
या पापी भोकण्या माणसाची करणी काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? तो लोफर जावई तो एकतर असा निघाला आणि हा हा आपल्या सुनेवरती नजर टाकणारा नीच भोकणा माणूस. हे बघ हे बघ, आत्ताच्या आत्ता याला इथून घेऊन जायचं.
ठीक आहे सासूबाई, जातो आम्ही, जातो. रामू काका चला, मला तिथपर्यंत सोडून द्या.
ठीक आहे, पण मी का म्हणतो मास्तरीन बाई, आधी का म्हणते का नाही याचं व्यवस्थित आहे का? बाय नाही, नंतर तुम्ही याला जे सजा द्या ते द्या ना.
आणखी काय ऐकायचं आहे मी?
हा ना, मग बोला.
हे बघा, मला काहीही ऐकून घ्यायचं नाहीये. आत्ताच्या आत्ता तुम्ही ह्याला माझ्या नजरेसमोर दूर करा, घेऊन जा इथून याला.
मामीजी, मेल्यांना पुन्हा मारू नका बरं, मारू नका. मी आंधळा माणूस, मला कशाला एवढ्या शब्दाने मारा मारता?
शब्दाने मारता? अरे ही तर फक्त सुरुवात आहे. समोर समोर बघ आणखी काय काय घडणार आहे ते. तो भिकारचोट जावई. अरे ही मीरा आहे मीरा, अशी सहजच कुणाच्या नादाला लागत नाही. चल घेऊन जायला इथून, घेऊन जा लवकरात लवकर.
पण मास्तरीन बाई, मला तरी वाटते एवढं नीच कृत्य या निराधार आंधळ्या माणसाने का म्हणून करावा? विचार करा. मला शंका वाटत आहे यात कोणीतरी दुसराच व्यक्ती गेम खेळत असला पाहिजे. एक ना एक दिवस तो समोर नक्की येईल, तेव्हा सगळं कळेल. चल गा भाऊ.
याला शंका वाटते. अरे जे काय घडलं ते उघड्या डोळ्यांनी सगळ्यांनी बघितलं आणि सगळ्यांना कळून पण चुकलं. आणि कोणी हे सगळं केलं हे तर शोधूनही सापडणार नाहीये.